अध्यक्ष महोदय, हा प्रश्न मी दिनांक 29 जानेवारी रोजी विधिमंडळाच्या पोर्टलवर अपलोड केला होता. शासनाकडून प्राप्त उत्तरात असे म्हटले आहे की महावितरण मार्फत कोकण आपत्ती सौम्यीकरण अंतर्गत vasai विरार समुद्र किनारपट्टी भागातील व जंगलातून जाणाऱ्या उपरित तार वाहिन्या भूमिगत करण्यासाठी 2211.55 कोटीचा प्रकल्प अहवाल दिनांक 30/8/2024 रोजी प्रशासनास सादर करण्यात आला होता. सदरू प्रस्ताव आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभागाकडून शासन निर्णय दिनांक 4 मार्च 2025 नुसार vasai मंडळांतर्गत भूमिगत विद्युत वाहिन्याचे काम पूर्ण करण्यासाठी कोकण आपत्ती सौम्यीकरणांतर्गत रुपये 211.95 कोटीचा प्रकल्प अहवाल प्रस्तावास मंजुरी देण्यात आली आहे. यासाठी मी प्रथमतः शासनाचे आभार व्यक्त करतो. हा प्रकल्प वेळेत पूर्ण होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. अध्यक्ष महोदय, प्राप्त माहितीनुसार महावितरण vasai मंडळांतर्गत अंदाजे 9,73,000 ग्राहक असून 3200 कोटी इतका महसूल त्यामधून गोळा होतो. अध्यक्ष महोदय, vasai विरार क्षेत्रातील माहिती घेतली असताना सुमारे 70% वीज तारा शहरातील वीज तारा वरती लोंबकळत आहेत, त्यामुळे दुर्घटना होण्याचा मोठा प्रश्न आहे. हे टाळण्यासाठी माझा स्पेसिफिक प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, महावितरण vasai मंडळासाठी RDSS mobilisation scheme अंतर्गत 1770 कोटीचा DPR शासनात पाठवण्यात आला आहे. यामध्ये नवीन उपकेंद्र, उपकेंद्र क्षमता वाढ, नवीन ट्रान्सफॉर्मर, भूमिगत विद्युत वाहिनी याचीही मागणी करण्यात आली आहे. हा प्रस्ताव शासनाने तातडीने मंजुरी देऊन निधी उपलब्ध करणार काय?
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य राजन नाईक यांनी अतिशय महत्वाचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला आहे. विशेषतः palghar जिल्ह्यामध्ये vasai विरार वगैरे या सगळ्या भागामध्ये आपल्याला कल्पना आहे की मोठ्या प्रमाणात वादळी वारे येतात आणि दरवेळेस त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात फेल्युअर होतं आणि म्हणून दोन प्रकारचे इंटरव्हेन्शन या ठिकाणी आपण केलेले आहेत. पहिलं, RDSS च्या अंतर्गत आपण ऑलरेडी काम सुरू केलेलं आहे, ज्यामध्ये 27 किलोमीटर आपण त्या ठिकाणी 22 केव्हीची जी लाईन आहे ती अंडरग्राऊंड करतोय. याचं 9 किलोमीटरचं काम आपलं पूर्ण झालेलं आहे आणि साधारणपणे सप्टेंबर 25 याच वर्षाच्या सप्टेंबर पर्यंत आपण हे जे काम आहे हे पूर्ण करू. RDSS ची जी इतर कामं आहेत ती वेगवेगळ्या टप्प्यावर आहेत, ती देखील आपण पूर्ण करण्याचं काम करू. आणि या व्यतिरिक्त जो 211 कोटी रुपयाचा प्रस्ताव आहे त्यालाही आपण मान्यता दिलेली आहे. त्याचं टेंडर आता आपण काढतो आहोत आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये 2 वर्षामध्ये याचं काम आपण पूर्ण करू, जेणेकरून पुढच्या काळामध्ये अशा प्रकारचं वाराधुंद आल्यानंतर या भागामध्ये कुठलंही फेल्युअर होणार नाही. या सगळ्या लाईन्स ज्या प्रमुख लाईन आहेत या सगळ्या अंडरग्राऊंड करण्याचं काम हे या ठिकाणी राज्य सरकार करेल.